एका वीस वर्षीय महिलेचा प्रसूतीदरम्यान मृत्यू झाला. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी नातेवाईकांनी भाग्यनगर पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. लोहा तालुक्यातील उमरगा तांडा येथील वीस वर्षीय आरती राठोड हिला प्रसूतीसाठी नांदेडमधील कॅनल रोडवरील फोर्टिस स्टार हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले होते. काल रविवारी रात्री तिची सिझरिंगद्वारे प्रसूती करण्यात आली, पण अतिरक्तस्राव झाल्याने रुग्णालयाने अन्य एका रुग्णालयात आरतीला दाखल केले, पण आज सकाळी आरतीचा मृत्यू झाला. महिलेचा मृत्यू झाल्यानंतर फोर्टिस हॉस्पिटलला कुलूप लागल्याचे दिसून आले. दरम्यान महिलेच्या नातेवाईकांनी भाग्यनगर पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला असून गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे.
केली आहे आणि गुन्हा दाखल काय केलेला आहे?
आज भाग्यनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नांदेड शहरामध्ये गरोदर मातेचा खून झालेला आहे. खून यासाठी असा मी शब्द वापरतोय कारण डिलिव्हरीसाठी ॲडमिट केल्याच्या नंतर नातेवाईकाला रुग्ण गंभीर असल्याची कल्पना डॉक्टरांनी कुठलीही दिलेली नाही आणि त्यांच्याकडे अत्यावश्यक सेवा उपलब्ध नसताना मातेला त्या ठिकाणी त्यांनी सिझेरियन करण्याचा प्रयत्न केला आणि ह्या सिझेरियनमध्ये सिरियस झाल्याच्या नंतर त्यांनी दुसऱ्या डॉक् हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये महिलेचा मृत्यू झालेला आहे. तर आरती रतन राठोड नावाची महिला ही बंजारा महिला आहे, उमरा तांडा लोहा तालुक्यातील ही महिला आहे. या महिलेला त्या ठिकाणी चुकीचा उपचार करत असताना चुकीच्या उपचारामुळे महिलेचा मृत्यू झालेला आहे. आमची विनंती आहे प्रशासनाला, पोलिसांना की या प्रकरणामध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झा झालेला आहे हे सत्य आहे आणि नातेवाईकांनी तसं या ठिकाणी जबाब दिलेला आहे. डॉक्टरांना कोणी वाचवण्याचा प्रयत्न करू नये आमची विनंती आहे, कारण हा हा डॉक्टर हा हत्यारा आहे आणि डॉक्टरनी आता दवाखाना बंद करून पळून गेलेला आहे. जर डॉक्टर हत्यारा नाही तर दवाखाना बंद करून पळून जाण्याचं कारण नाही. या ठिकाणी नातेवाईकाचा आक्रोश आहे आणि एका गरोदर मातेचा या ठिकाणी हत्याच झालेली आहे.
कोण्या दवाखान्यात तिला आधी ॲडमिट केलं होतं, नंतर कुठल्या दवाखान्यात नेलं?
फोर्टिस स्टार हॉस्पिटल म्हणून कॅनल रोड या ठिकाणी हे दवाखाना आहे. या दवाखान्याचा डॉक्टर पुरुषोत्तम भोरगे म्हणून डॉक्टर आहे आणि त्यानंतर सिरियस झाल्याच्या नंतर त्यांनी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. तर हे फोर्टिस जे हॉस्पिटल आहे, डॉक्टर पुरुषोत्तम भोरगे हा या प्रकरणातला दोषी असून यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. माझी विनंती आहे की सदरील
त्या डॉक्टरनं कोण्या दवाखान्यात नंतर रेफर केलं?
त्यांनी तिरुमला हॉस्पिटल म्हणून आहे छत्रपती चौकामध्ये, त्या तिरुमला हॉस्पिटलमध्ये त्यांनी रेफर केल्याच्या नंतर तेथील डॉक्टरांनी मृत्यू झाल्याचे सकाळी घोषित केलेलं आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे सदरील आता डेड बॉडीचं जे पोस्टमार्टम होणार आहे ते पोस्टमार्टम इन कॅमेरा व्हावं आणि डॉक्टरांच्या पॅनलमध्ये त्या ठिकाणी पॅनलनी ते करावं, कोणीही त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू नये. कारण डॉक्टरांनी गुन्हा केल्याच्या नंतर त्यांना जे संरक्षण कायदा आहे त्या अंतर्गत या ठिकाणी गुन्हा त्यांच्यावर डायरेक्ट होत नाही असं पोलीस निरीक्षकांनी सांगितलं. आमची विनंती आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तपास झाला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी ते का गुन्हा दाखल न करता ईडी दाखल या ठिकाणी करून ते तपास करत आहेत आणि तपास झाल्यावर गुन्हा दाखल करतो असं त्यांचं म्हणणं आहे. आमची विनंती आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, सुटले नाही पाहिजे.